लोकनेते स्वर्गीय विलासरावजी पाटील काका यांच्या पूर्णा पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण शुक्रवार दिनांक सहा नऊ दोन हजार चोवीस रोजी तीन वाजता माननीय श्री परमपूज पूज्यश्री काडसिद्धेश्वर महाराज कन्हेर मठाधिपती यांच्या शुभहस्ते माननीय श्री नामदार शंभूराजे देसाई पालकमंत्री सातारा जिल्हा यांच्या शुभहस्ते हा कार्यक्रम होत आहे. या कार्यक्रमानिमित्त माननीय स्वर्गीय विलासरावजी पाटील काका यांनी एकोणीसशे पंच्याऐंशी सालापासून कोयना दूध संघाची वाटचाल केली. या वाटचालीमध्ये त्यांनी सर्वसामान्य शेतकरी, सर्वसामान्य सभासदांची जोपासण्याचा यामध्ये मार्ग मार्ग घेतला. या मार्गामध्ये कोयना दूध संघावरती अनेक अनेक यंत्रणा यंत्रसामुग्री घेऊन प्रोडक्शन विभागामध्ये फार फार मोठा बदल केला आणि सभासदांचं हित जोपासण्याचा मार्ग घेतला. या मार्गातून स्वर्गीय विलासरावजी पाटील काका यांच्या कार्यपद्धतीमध्ये फार मोठा बदल झाला आणि संघाची प्रगती झाली. अशा ह्या स्वर्गीय विलासरावजी पाटील काका यांच्या पुतळ्यांच्या अनावरणानिमित्त त्यांच्या कार्याची यशोगाथा सर्वांना माहीत व्हावी या उद्देशानं या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. या कार्य कार्यक्रमासाठी सर्व कोयना दूध संघाचे सभासद, हितचिंतक आणि सहकार क्षेत्राचे सर्व मान्यवर या कार्यक्रमास उपस्थित राहणार आहे. तरी या कार्यक्रमाची आपण प्रसिद्धी व्हावी आणि या कार्यक्रमाला सर्व सभासदांनी उपस्थित राहावे या उद्देशानं सर्वांना मी आवाहन करत आहे. या कार्यक्रमासाठी आपण सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावे हीच आमची सर्वांची इच्छा.
ओके.